श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, आज मी तुझी बाजू राखण्यासाठी तुझ्यापर्यंत हा संदेश घेऊन आलो आहे. तू ज्यासाठी माझी प्रार्थना मनोभावे करत आहेस ती प्रार्थना पूर्ण होण्याची शुभ वेळ जवळच आहे. अगदी या 24 तासात तुम्हाला तुमची मोठी इच्छा पूर्ण होताना दिसून येणारे आशीर्वाद इथून पुढे तुमच्या मार्गात तुम्हाला दिसू लागतील. मला माहीत आहे, कधीकधी मनात नकारात्मक विचार घोळू लागतात. तुम्ही खूप काही सकारात्मक विचार करत असताना देखील काही नकारात्मक ऊर्जा या तुमच्यात प्रवेश करू लागतात. पण आता मी तुम्हाला जे काही सांगत आहे त्यावर तुम्ही विश्वास ठेवून जर तुम्ही भगवंताचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करत काही दिवसातील वेळ घालवला, आपली इतर कामे करत असतानाही तुम्ही देवाचे ध्यान केलेत तर तुमच्या मनात ती वाईट शक्ती प्रभाव टाकू शकणार नाही. बाळा, होय, मी तुझ्याशीच बोलत आहे. तुझ्या मनाला मी जाणतो, तुझ्या मनातील त्या विचारांना देखील मी जाणतो. म्हणूनच आज मी तुझ्यापर्यंत येण्यासाठी या संदेशाच्या मार्फत तुझी निवड केली आहे. तुझ्यात कलागुणही भरपूर आहेत, कारण तू एक दैवी आशीर्वाद आहे. पण या दिवसांमध्ये तुझ्यासोबत असे काही घडत आहे ज्यामुळे तू नकारात्मक ऊर्जेत खूप काही मन घालत आहेस. बाळा, तुझे विचार थांबव, कारण त्या विचारांमध्ये तू वारंवार ते नकारात्मक विचार करत आहेस. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय मुला, या संदेशाकडे आज चुकूनही दुर्लक्ष करू नको, कारण आज मी तुला सांगणार आहे ते तुझे जीवन बदलण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. हा संदेश ऐकताना तुम्हाला माझ्या उपस्थितीची जाणीव होणार आहे. तर या संदेशाला न टाळता शेवटच्या क्षणापर्यंत ऐकून घ्या, कारण यात तुमचे जीवन परिवर्तन करणारे काही असे जे तुम्हाला माहीत असूनही तुम्ही त्याचा उपयोग आपल्या जीवनासाठी करत नाही, तेच मी तुम्हाला सांगणार आहे.
बाळा, जेव्हा कधी तुमचा कोणी राग राग करतात, जेव्हा कधी तुमचा कोणी विरोध करतात, ते तुमच्या हितासाठी कधीही कार्य करत नाहीत. ते तुमच्यासाठी विरोधी वर्तन दाखवू लागतात. तेच तुमचे मनातून खूप काही वैर ठेवतात. जेव्हा शत्रुत्व हा शब्द तुम्ही ऐकता तेव्हा त्यासाठी काही तलवारच हाती असली पाहिजे असे नाही, पण कधीकधी कुणी तुमच्या विचारावर आघात करतात. तुम्ही चांगल्या मार्गावर चालत असताना तुमच्या मार्गात विनाकारण ते खूप काही काटे रुतवतात. तुमच्या मार्गात ते नेहमीच तुम्हाला अडचणी आणण्याचा प्रयत्न देखील करतात. असे जे असतात तेच तुमच्यासाठी शत्रू म्हणून उभे असतात. ते कधीही तुम्हाला तुमचे नाव आणि तुमचे जीवन उच्च स्तरावर जाऊ न देता त्यात वारंवार विघ्न आणण्याचा प्रयत्न करत असतात, कारण ते इच्छित नाही की तुमची योग्य प्रगती व्हावी, तुम्ही उच्च स्तरावर जीवन जगावे आणि तुम्ही उच्च स्थान प्राप्त करावे. तेव्हा हेच तुमच्या आजूबाजूला राहून तुमचे शत्रू तुमचा विरोध करून तुम्हाला खाली आणण्याचा वारंवार प्रयत्न सुरू ठेवतात. पण तुझा जितका भगवंतावर, परमेश्वरावर विश्वास आहे त्यामुळे तू आजही सुरक्षित आहेस, कारण देव तुझी काळजी घेत आहे. देव तुझे संरक्षण त्या लोकांपासून करत आहे. आता फक्त तुझे शत्रू विचार आणि विचारच करत राहतील आणि तू मात्र वेगवान गतीने प्रगती आणि प्रगती करत राहशील. कारण जेव्हा देव येतात तेव्हा देवासोबत येणारे आशीर्वाद, चमत्कार तुला प्राप्त होतात आणि तुझ्या मनातील ते सर्व काही भ्रम नाहीसे होऊन जाते. तुझा विश्वास आता देवांवर अधिक बसणार आहे. ईश्वर भक्तीवर अधिक तू विश्वास करून नाम जप करायला लागशील, कारण तुला माहीत झाले आहे की जीवनातील सत्य काय आहे, कोण आहे आणि तू इथे कशासाठी जन्म घेतला आहेस. तेव्हा आता त्याच गोष्टींकडे लक्ष पुरव, कारण देवाने तुझी निवड खूप काही मोठ्या कार्यासाठी केली आहे. तुला एका ठिकाणी असे नियुक्त केले आहे ज्या ठिकाणी तुझे आता नाव दिव्य स्वरूपात होणार आहे.
तुला खूप काही असे प्राप्त होणार आहे ज्यात तुला मान, सन्मान आणि गौरवसुद्धा प्राप्त होईल, कारण देव तुझ्या सोबत राहून तुझ्याकडून ते शुभ कार्य करून घेणार आहेत. तेव्हा तूही त्यासाठी सज्ज आहेस? जर सज्ज असशील तर या क्षणाला होय स्वामी, मी सज्ज आहे असे टाईप कर. जेव्हा तुम्ही टाईप कराल तेव्हा संपूर्ण विश्वासाने श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येण्याचे कारण देवाने तुमची निवड केली आहे आणि जेव्हा ज्यांची निवड स्वतः स्वामी करतात तेव्हा तुमच्या मार्गातल्या प्रत्येक अडचणी, प्रत्येक कलह आणि प्रत्येक दुःख कमी करणारा हा पवित्र संदेश तुम्हाला ज्या क्षणाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुमचे जीवन अद्भुत वळण घेऊ लागेल. तुम्ही स्वामी शक्तीच्या अनेक लीलांचा अनुभव करणार आहात, त्यासाठी सज्ज व्हा. स्वामी माऊली, मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ती जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे मन आणि कान तृप्त होतील आणि तुमच्या सर्व समस्या नष्ट होऊन स्वामी तुम्हाला सुखाचा मार्ग देतील, आनंदाचा मार्ग देतील. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देवत. तुमचे मार्ग सुखकर आणि आनंदी स्वामी माऊली करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.